अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळी, बघता बघता नवरात्रीचे नऊ दिवस कधी संपत आले ते सुद्धा कळलं नाही. खूप जणांचे नऊ दिवसांचे उपवास होते, नऊ दिवसांच्या काही सेवा होत्या, चौदा पाठ असेल दुर्गा सप्तशती ग्रंथाचे, कुंकुमार्चन असेल रोज, किंवा हवन असेल, कन्यापूजन, सर्व काही सेवा मनोभावे श्रद्धेने थोडी धावपळ तर झाली असेलच प्रत्येक महिलांची, प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांची. पण नक्कीच ही जी धावपळ आहे ना ती आवडणारी आहे, हवी हवीशी वाटणारी आहे. कारण की आता आपल्याला जो काही त्रास होतो आहे, उपवास आहे शेवटी, म्हणजे त्या उपवासामध्ये आपल्याला कन्यापूजन असेल, पाठ करणे असेल, ओटी भरणे असेल, हवन करणे असेल, भरपूर काही सेवा असेल किंवा दान धर्म करणे असेल, सर्व काही करायचं आहे. आणि त्या धावपळीमध्ये उपवास देखील आहे खूप जणींचा, काल उठता बसाचा उपवास असेल, त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्या काही सेवा आई भगवती पार पाडतोय, ती आई भगवती बघते आहे. जो काही आपण म्हणजे धावपळीमध्ये ज्या काही सेवा सगळ्या काही कुळाचार पार पाडतो आहे, ते नक्कीच त्याचं जे काही फलप्राप्ती आहे ती तुम्हाला छान अशी मिळणारच आहे भविष्य काळामध्ये, त्याची काळजी करायला नको. आणि आई भगवतीचा कुलदेवीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असणार आहे, त्यातही काही शंका नाही. तर मंडळींनो, आज व्हिडिओ घेऊन आली आहे ते अत्यंत महत्वाचा, जो वर्षातून फक्त एकदाच करता येण्यासारखा आहे, तो म्हणजेच उद्या आहे दसरा विजयादशमी. उद्या आपल्या दसऱ्या दिवशी श्री स्वामी सम आपणास माहिती असेल की आता घटाला आपण अं, जे घटाला धान आलेला आहे किंवा आपट्याची पानं उद्या एकमेकांना देत असतात, तो आपला ती आपली परंपरा आहे. तर उद्या आपण रावण जळल्यावर जी आपट्याची पानं एकमेकांना देतो, तर सर्वात प्रथम आपल्याला आपट्याची पानं असेल किंवा घटाला जे काही धान आला असेल ते सर्वात प्रथम कोणाला देण्याच्या अगोदर किंवा रावण जळल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना द्यायचं असतं. आपण जे स्वामी समर्थ महाराजांची काही आपट्याची पानं उद्या आपण देणार आहोत किंवा अर्पण करणार आहोत, त्याचा एकदम अत्यंत छान असा प्रभावी उपाय म्हणा, तोडगा म्हणा, तो तुम्हाला उद्या करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दल संपूर्ण तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळी, विजयादशमी या दिवशी आपणास माहिती असेल की प्रभू श्री रामचंद्र रावणाचा वध करून विजय प्राप्त केला होता. सोबतच याच दिवशी अष्टभुजा देवीने महिषासुराचा वध करून विजय प्राप्त केला होता. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे याच दिवशी आपण माहिती असेल की दसऱ्या दिवशी शमीची पानं आणि आपट्याच्या पानांची आपण पूजा अर्चा करतो आणि मगच ती वाटायला सुरुवात करतो. देवी देवतांना असेल, मित्रमंडळींना असेल, आपण ती एकमेकांना देत असतो. पण ही आपट्याची पानं आणि शमीची पानं या दिवशी त्याची पूजा का केली जाते, महत्व काय आहे ते तुम्हाला दोन मिनिटात मी सांगते. तर मंडळींनो, कुबेराने याच दिवशी रघुराजासाठी शमीच्या व आपट्याच्या वृक्षावर सुवर्ण मुद्रांचा वर्षाव केला होता. त्यातील फक्त चौदा कोट मुद्रा वरतंतु ऋषींनी घेतल्या व बाकीच्या लोकांना लुटण्यास सांगितल्या. म्हणून याच दोन वृक्षाचे म्हणजे शमीच्या झाडाचं आणि आपट्याच्या वृक्षाचं या दिवशी खूप जास्त महत्व आहे आणि याची पूजा अर्चा या दिवशी केली जाते. आणि याचाच प्रभावी उपाय आणि तोडगा म्हणा तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. उद्या आवर्जून करा, कारण की हा उपाय तोडगा तुम्हाला वर्षातून फक्त एकदाच करायचा आहे. आता कसा करायचा तर सांगते, साधे सोपी पद्धत आहे, काही सुद्धा जास्त मोठं तामझाम नाही आहे. तर सॉरी, जरा मध्येच थोडा व्हिडिओ कट करावा लागला, कारण की बघा किती योगायोग आहे.
अ, काल परड्या भरून आली होती तरी सुद्धा आज स्वतःहून दारामध्ये अ, जोगतीन जी आहे ती परडी भरायला आली होती, अचानकच आली आणि खूप आनंद झाला, म्हणूनच परडी भरण्यासाठी उठावं लागलं. तर आपला व्हिडिओ तिथे थांबून तिथून आपण सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला आपट्याच्या पानाचा एक उपाय करायचा तो म्हणजेच काय, तर स्वामी समर्थ महाराजांना आपण घरामध्ये आपलं अधिष्ठान असेल किंवा आपण केंद्रामध्ये जाणार असाल तर नक्कीच आपण जाताना सोबत धान असेल, घटाला आलेलं आणि सोबत आपट्याची पानं आपण घेऊन जाणार असाल तर ती भरपूर सारी पानं आपण घेऊन जायची आहे. किंवा घरामध्ये सुद्धा आधी श्री स्वामी समर्थ महाराज जे आपले गुरु आहेत त्यांना आधी आपल्याला आपट्याची पानं आणि आपल्याला धान अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपले इष्ट देवता जे आहेत आपल्या देवघरामध्ये, ज्यांना आपण ज्यांचे देव पानावर बसले होते नऊ दिवस त्यांना आंघोळ त्यांना आंघोळ वगैरे घालून आपण त्यांना छान पंचोपचार पूजा केल्यानंतर आपण त्या प्रत्येकाला धान आणि आपट्याचं एक एक पान आपल्याला अर्पण करायचं आहे. हे केल्यानंतर आपण आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना आपट्याचं पान वगैरे द्यायचं असतं आणि मग मित्रमंडळींना द्यायचं असतं. आता जी आपट्याची पानं आपण जी श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केली आहेत, सोबत आपल्या इष्टदेवतांना जी अर्पण केली आहेत, ती आपट्याची पानं काय करायचं, त्यांना अर्पण केल्यानंतर आपण एक अर्धा किंवा एक घंट्यानंतर ती पानं आपण उचलून घ्यायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेली जी आपट्याची पानं आहे त्यातली फक्त अडीच पानं घ्यायची. अडीच पाने म्हणजे दोन पूर्ण संपूर्ण पान आपट्याचं आणि एक अर्ध पान घ्यायचं आहे. ही अडीच पानं तुम्हाला घ्यायची आहे स्वामी समर्थ महाराजांच्या त्या आपट्यातल्या पानातली. आणि बाकीचे जे काही इष्टदेवतांना आपण जे काही पानं अर्पण केलेली आहेत ती सुद्धा आपट्याची पानं आपण घ्यायची. धान नाही घ्यायचं, फक्त आपट्याची पानं घ्यायची आहेत उचलून. आणि ही आपट्याची पानं जी आहे ती आपल्या स्वतः जवळ पुढल्या दसऱ्यापर्यंत सांभाळून ठेवायची आहेत. हो, कारण की ही आपट्याची पानं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, पण आवर्जून ती सांभाळून ठेवायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेल्या आपट्यांच्या पानांपैकी फक्त अडीच आपट्याची पानं तुम्हाला घ्यायची आहे. बाकी इष्टदेवतांना जे एक एक पान अर्पण केलं आहे त्यांची सगळे पानं घ्यायची आहेत. एकत्र तुम्ही कशी पोटली बांधा किंवा एखाद्या डब्यात ठेवा, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये पोटली बांधून ठेवू शकता पुढल्या दसऱ्यापर्यंत. आता ही जी पानं आहे या पानाने खरं सांगते तुम्हाला अतिशय प्रभावी ही म्हणजे ऊर्जा देणारी पानं आहेत. ही जर पानं आपल्याला कधी वापरायची आहेत, तिजोरीमध्ये ठेवलं तर नक्की सांगेल की अखंड लक्ष्मी घरात नांदेल, कुठलीही आर्थिक संबंधित जे काही प्रश्न ते नक्कीच मार्गी लागतील तुमचे. सोबतच तुम्हाला सर्व क्षेत्रांमध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. ते कशा प्रकारे, ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या इंटरव्ह्यूला जायचं आहे, एखाद्या महत्वाच्या कामाला जायचं आहे, कुठले काही तुमचे डील्स असतील काही कामाचे, किंवा तुम्हाला एखादं समजा तुम्हाला लहान मुलांच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा असतील, काही महत्वाचं काम असेल तुमचं, किंवा घरासाठी जागा सँक्शन करायला जायचं आहे, काहीतरी असेल, किंवा गाडी किंवा काहीतरी असेल महत्वाचं शुभ काम जे आहेत जे तुम्हाला चांगलं व्हावं असं वाटत आहे, तर त्यावेळेस ती आपट्याची पानं जी आहे किंवा ती पोटली असेल तर ती पानं सोबत घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे, आपल्या खिशामध्ये ठेवायची आणि सोबत जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये सुद्धा यश देण्याचं काम ही आपट्याची पानं करणार आहेत. म्हणून तुम्हाला सांगते आहे आवर्जून नक्कीच हा उपाय उद्या करायला विसरू नका. वर्षातून फक्त एकदाच हा दसरा म्हणजे विजयादशमीलाच हा उपाय करता येतो, आवर्जून करा आणि विसरू नका.
तुम्ही केंद्रामध्ये जरी ठेवली तरी केंद्रात तुम्ही ठेवल्यानंतर बघा आपली पानं आपण ठेवली ना की आपल्याला लगेच लक्षात येतात आणि थोड्या वेळाने त्यातली अडीच पान आपट्याची पानं उचलून आणायची किंवा घरात आता प्रत्येकांच्या जे स्वामी भक्त आहेत, सेवेकरी आहेत, तर प्रत्येकांच्या घरामध्ये सेवेकऱ्यांच्या मंदिरामध्ये आता स्वामींचं अधिष्ठान आहे, मूर्ती आहे, फोटो आहे, तिथे तुम्ही ठेवा. तिथली फक्त अडीच आपट्याची पानं घ्या आणि तुम्ही तुमच्या इष्टदेवतांची पानं ती सगळी मिळून तुम्ही एकत्र करून आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये पोटली बांधून ठेवू शकता. नक्कीच करायची वरती कुठली सेवा वगैरे करायची गरज नाहीये, फक्त ती पानं तिथून ठेवली की आपण ती थोड्या वेळाने अर्धा दोन घंट्यांनी ती उचलून किंवा किंवा रात्रभर जरी ठेवली तुम्ही आपल्या घरामध्ये त्यांच्या त्यांच्या अधिष्ठानाजवळ आणि उद्या सका परवा सकाळी जरी आपण ती उचलून आपल्या तिजोरीमध्ये किंवा पोटलीमध्ये बांधून देवघरात ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. नक्कीच करून बघा, अनुभव प्राप्ती देणारा हा उपाय तोडगा आहे, प्रभावी आहे, नक्कीच करून बघा. तर अशा प्रकारे छोटीशी माहिती घेऊन आले होते आणि तेवढीच प्रभावी होती बरं का. मी पण करणार आहे, तुम्ही सुद्धा करा, विसरू नका. आणि जे नव्याने करणार आहेत त्यांनी सुद्धा करायला विसरू नका. आणि ज्यांनी मागच्या वर्षी केली होती त्यांनी जुनी आपट्याची पानं ती ती पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या आणि तुम्ही नवीन आपट्याची पानं उद्या हा स्वामींना ठेवू शकता आणि परत ती तुम्ही त्याच पद्धतीने क्रिया करू शकता. अशा प्रकारे आता व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.